नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अजून एका उच्च न्यायालयामध्ये भरती निघाली आहे. त्या भरतीबद्दलच आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. संपूर्ण डिटेल्स मी तुम्हाला सांगणार आहे आणि याचबरोबर तुम्हाला अर्ज कसा भरायचा आहे सुद्धा या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला एकदा लाईक करा. ही जी जाहिरात आहे ती मुंबई उच्च न्यायालयाअंतर्गत औरंगाबादचं जे खंडपीठ आहे म्हणजे छत्रपती संभाजीनगरचं जे खंडपीठ आहे त्या अंतर्गत ही भरती निघालेली आहे. तर यामध्ये तुम्ही पाहिलं तर सफाई कामगार या पदासाठी ही भरती निघालेली आहे. तर याच्यासाठी जी पात्रता काय असणार आहे ते सुद्धा आपण पाहणार आहोत. आता इथं तुम्ही पाहिलं तर पेमेंट जे असणार आहे ते सोळा हजार सहाशे ते बावन्न हजार चारशे एवढं तुम्हाला पेमेंट असणार आहे. त्याचबरोबर नियमानुसार जे भत्ते आहेत ते सुद्धा तुम्हाला दिले जाणार आहेत. यासाठी तुम्हाला अर्ज जो आहे तो ऑफलाईन पद्धतीने करायचा आहे. तुम्हाला जो अर्ज आहे ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे कसा भरायचा. ठीक आहे, तुम्हाला अर्ज जो आहे तो दहा एप्रिल दोन हजार चोवीस पर्यंत सायंकाळी पाच वाजेपर्यंत किंवा त्याआधी कार्यालयात पोहोचेल अशा रीतीने फक्त स्पीड पोस्टामार्फत. आता इथे एक लक्षात घ्यायचं की फक्त स्पीड पोस्टामार्फत तुम्हाला जो फॉर्म आहे तो पाठवायचा आहे. जो इथं ॲड्रेस दिलेला आहे तो ॲड्रेसवर पाठवायचा आहे. प्रबंधक प्रशासन, मुंबई उच्च न्यायालय, खंडपीठ, औरंगाबाद, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर चारशे एकतीस झिरो झिरो नऊ या ॲड्रेसवर तुम्हाला फॉर्म भरून पाठवायचा आहे. सर्व जे सर्व जे डॉक्युमेंट्स आहेत ते सेल्फ अटेस्टेड म्हणजे स्वतःची सही करायची आहे त्या डॉक्युमेंटवर आणि पाठवायचे आहेत. आता डॉक्युमेंट कोणकोणते लागणार आहेत ते सुद्धा आपण इथं पाहणार आहोत. याआधी जर आपण पात्रता पाहिली तर उमेदवार भारताचा नागरिक असावा. इयत्ता चौथी किमान तुमची असेल तर तुम्ही या पदासाठी अर्ज करू शकता. त्यानंतर जाहिरातीत प्रसिद्ध दिनांकाच्या अठरा वर्षापेक्षा लहान व अडतीस वर्षापेक्षा मोठा नसावा, म्हणजे अठरा ते अडतीस वर्ष तुमचं वय असावं आणि मागासवर्गीय जे आहे त्यांच्यासाठी म्हणजे त्रेचाळीस वर्षाची वयोमर्यादा आहे. पुढचं जे आहे ते उमेदवारास मराठी हिंदी भाषा लिहिता वाचता बोलणे बोलता येणे आवश्यक आहे. त्याचबरोबर जे काम जे आहे ते तुम्हाला इथं दिलेलं आहे की शौचालय, स्नानगृह स्वच्छतेचा, झाडू कामाचा तसेच कार्यालय परिसर स्वच्छतेचा अनुभव असणे आवश्यक आहे. म्हणजे यासाठी तुम्हाला सर्टिफिकेट वगैरे कोणतं मागितलेलं नाही, फक्त अनुभव असणे आवश्यक आहे. आता इथं उमेदवारांसाठी अटी दिलेल्या आहे, त्या अटी तुम्ही नीट वाचायचे आहेत, त्यानंतरच तुम्ही फॉर्म भरायचा आहे. याची पी डी एफ हवी असेल तर आपले WhatsApp Group जॉईन करा, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे किंवा तुम्ही आपलं जे वेबसाईट आहे ती वेबसाईटसुद्धा चेक करू शकता. आता तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट जोडायचे आहेत तर यामध्ये तुम्हाला शैक्षणिक पात्रतेच्या सर्व गुणपत्रक आणि प्रमाणपत्र म्हणजे चौथीचं, सातवीचं, दहावीचं आणि बारावीचं ग्रॅज्युएशन झाले असेल तर तुम्ही ग्रॅज्युएशनचं सुद्धा जोडू शकता. त्याचबरोबर जन्मदाखलेचा पुराव्यासाठी शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र किंवा इतर जे अधिकाऱ्यांनी जे प्रदान केलेले जन्मतारखेचा पुरावा असतो तो सुद्धा जोडला तर चालतो.
यानंतर तुम्ही जर अपंग दिव्यांग असाल तर त्या दिव्यांगत्वाचा दाखला, जातीचा दाखला, त्यानंतर सफाई कामाचा पूर्वानुभव असल्यास असल्यास इथं ठीक आहे, असल्यास प्रमाणपत्र, नसला तरी सुद्धा काही हरकत नाही, तुम्ही फॉर्म भरू शकता. असल्यास लिहिलेलं आहे तर. यानंतर डोमिसाईल, नंतर तुम्ही मॅरिड वुमन असाल तर त्या नाव बदलले असेल तर त्या व्यतिरिक्त त्याचे जे दस्तावेज आहेत ते, त्यानंतर सेवायोजन कार्यालयात नोंदणी केली असल्यास, ठीक आहे, इथं काय आट नाही, फक्त जर केली असल्यास तर त्याचे नोंदणी प्रमाणपत्र. त्याचबरोबर एखादी विशेष तुमचा कोर्स झालेला असेल तर त्याचा दाखला असेल, आणि जर न्यायालयाने कोणते अदर डॉक्युमेंट मागितले तर तुम्हाला ते पाठवणे आवश्यक आहे. त्याचबरोबर मूळ दाखले जे जोडायचे आहेत त्यामध्ये लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र आहे, दोन व्यक्तीची प्रतिष्ठित व्यक्तीचे चारित्र्य प्रमाणपत्र आहे ते आहे, शासकीय कर्मचारीच असल्यास त्याचं जे नाहरकत प्रमाणपत्र आहे, हे सर्वच्या सर्व डिटेल्स. त्याचबरोबर अर्जासोबत स्वतःचा पत्ता ठळक अक्षरात लिहिलेले पाच रुपयाची पोस्टात तिकीट लावलेले कोरे पाकीट तुम्हाला एक्स्ट्रा पाठवायचे आहे आणि पासपोर्ट आकाराचा स्वतःचा एक फोटोसुद्धा सोबत पाठवायचा आहे. आता ही जी भरती होणार आहे तर यासाठी जर जागा आपण पाहिल्या तर फक्त एक जागा आहे मित्रांनो. इथं तुम्ही इथं पाहिलं तर सुरुवातीला दिलेलं आहे की एका उमेदवाराची प्रतीक्षा यादी तयार करायची आहे. जागा जरी एक असली तर तुम्ही इच्छुक असाल, कारण की यासाठी कोणतीही फी नाही आहे, तर तुम्ही या पदासाठी नक्कीच ट्राय करा. आणि याचा जो सिलेबस आहे तो सुद्धा आपण इथं पाहिला तर यामध्ये तुम्हाला प्रात्यक्षिक परीक्षा आहे, यामध्ये तीस मार्काची परीक्षा होणार आहे. कमीत कमी पंधरा मार्क तुम्हाला मिळाले तर तुम्ही यासाठी पात्र असाल. यानंतर शारीरिक कार्यक्षमता चाचणी आहे, ही दहा गुणांसाठी आहे आणि तोंडी मुलाखत दहा गुणांसाठी, एकूण पन्नास मार्काची तुमची परीक्षा होणार आहे. आता अर्ज करण्याची पद्धत सुद्धा इथं दिलेली आहे, ते तुम्ही वाचून घ्या. याची पी डी एफ हवी असेल तर तुम्ही जे आहे आपलं WhatsApp group जॉईन करा, या व्हिडिओला एकदा लाईक करा आणि किंवा आपली वेबसाईटसुद्धा तुम्ही ही करू शकता. आता यासाठी जर तुम्ही फी पाहिली तर अर्ज भरताना कोणतीही शुल्क भरण्याची आवश्यकता नाही. मी मगाशी तुम्हाला सांगितलं की बाबा फी तुम्हाला कोणतीही मागितली नाही. तुम्ही म्हणाल इथं दोनशे रुपये आता फी तर आज सांगितली आहे, तर इथं स्पष्टपणे उल्लेख काय दिलेला आहे तुम्ही इथं पाहू शकता की अर्ज भरताना कोणतेही शुल्क भरण्याची आवश्यकता नाही. तथापि अल्पसूची ज्यावेळी तुमची शॉर्टलिस्ट तयार होईल, जर त्यामध्ये तुमचं नाव असेल तर तुम्हाला registrar high court bench at Aurangabad यांच्या नावे तुम्हाला राष्ट्रीयकृत बँकेतून दोनशे रुपयाचा ड्राफ्ट किंवा पोस्टल ऑर्डर काढावी लागेल. जर जेव्हा तुमचं नाव जे आहे ते शॉर्टलिस्टमध्ये येईल त्यावेळेस तुम्हाला दोनशे रुपये जे आहे ते पे फी करायची भरायची आहे. बाकी डिटेल्स वर दिलेले आहेत, ठीक आहे. हे डिटेल तुम्ही वाचून फॉर्म भरू शकता आणि अर्जाचा नमुना जो आहे तो ही जी वेबसाईट आहे या वेबसाईटवर दिलेली आहे, तो अर्जाचा नमुना डाउनलोड करा आणि बाकी डिटेल्ससाठी आणि अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा.